राज्यातील शेतकरी आत्महत्या करत असताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे मात्र शेतकऱ्यांबद्दल असंवेदनशील वक्तव्य करण्यात आणि सभागृहामध्ये बसून ऑनलाईन रमी म्हणजे पत्ते खेळण्यात व्यस्त आहे. कोकाटे यांच्यावर रमी खेळण्याचे अनेक आरोप लागले असून त्यामुळे ते प्रचंड व्हायरल झाले असून विरोधकांनी त्यांच्यावर रान पेटवलंय. त्यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडूनच नाही तर सर्वसामान्य लोकांकडून देखील केली जातीये. त्यांच्या या भूमिकेमुळे राज्यामध्ये संतापाचं वातावरण असून कोकाटे यांच्याविषयी नाराजी देखील वाढली आहे. असं असतानाच आता एका तरुण शेतकऱ्यानं अनोखं पाऊल उचलत थेट कोकाटेंनाच मनी ऑर्डर पाठवला आहे आणि एक अनोखं साकडं घातलंय. सध्या सगळीकडे याच तरुणाची चर्चा सुरू आहे. नाशिकच्या निफाड तालुक्यातील पूर्व भागातील देवगाव येथील योगेश राजेंद्र खुळे या तरुण शेतकऱ्यानं शेतात पाणी साचल्यानं आणलेली जी सोयाबीनचं बियाणं आहे ती पेरता आली नाही आणि त्यामुळे पडून असलेल्या सोयाबीनचं बियाणं त्यानं विकले आणि त्यानंतर त्या तरुणानं थेट राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनाच वेगळ्या पद्धतीनं साकडं घातलं आहे. बियाणं विकल्यानंतर त्यानं त्याच्याकडे जमलेले 5550 रुपये हे मनी ऑर्डर करत कृषी मंत्री कार्यालयामध्ये मुंबई इथं पाठवले आहे. हे पैसे वापरून माझ्यासाठी देखील एक रमीचा डाव खेळा आणि काहीतरी जिंकून मला पाठवा अशी विनंती या तरुणानं केली आहे. याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होतोय.